नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरणी नतमस्तक. त्यांच्या चरित्रातील आता आपण आणखी एक प्रसंग पाहणार आहोत. चला तर मग, हरिओम. सखाराम कांदळकर, आलोट गावी राहणारा. वडिलांच्या निधनानंतर आई, लहान भाऊ, बहीण या सर्वांची जबाबदारी त्याच्यावर येऊन पडली. सर्वांचा चरितार्थ चालावा म्हणून त्याने हरिकीर्तन करण्यास प्रारंभ केला. या व्यवसायाला त्याला चांगलेच यश मिळू लागले, परंतु हे काही जणांना आवडलं नाही. त्याचे यश मात्र लोकांच्या डोळ्यात येऊ लागले. त्यांच्याच मधील एकाने या मुलाला पाण्यातून शेंदूर पाजला, त्यामुळे त्याचा आवाज बसला. कीर्तनही अर्थातच बंद पडले आणि दारिद्र्यामुळे प्रपंचाची फारच ओढाताण होऊ लागली. पहा कशी लोक असतात. या सर्वांमुळे सर्वांचाच द्वेष करत त्याने स्वतःच आत्महत्या करून घ्यावी असा विचार केला. इतक्यात महाराज महतपूर येथे आलेले आहेत असे समजल्यावरून तो त्यांना भेटावयास गेला. महाराजांच्या विषयी त्याला कल्पना होती. महाराजांच्या पुढे साष्टांग नमस्कार घालून त्याने केविलवाणे आपली परिस्थिती महाराजांच्या कानावर घातली. यावर काहीतरी उपाय करावा अशी त्याने कळकळीची विनंती केली. त्याची ही हकीकत ऐकून महाराज म्हणाले, तू चार महिने माझ्याबरोबर राहा, माझ्या सोबत राहा, म्हणजे तुझी इच्छा पूर्ण होईल. हे ऐकून तो म्हणाला, महाराज, घरी प्रपंचाची एवढी अडचण आहे, त्यामुळे मला आपल्याबरोबर कसे बरे राहता येईल? त्या मुलाची परिस्थिती जाणून महाराजांनी त्याला सांगितले की तू असे कर, आता आलोटला परत जा, तेथे मी परत आता थोड्याच दिवसात येणार आहे. तेथे आल्यावर भेट म्हणजे तुझं काम पूर्ण होऊन जाईल. पुढे सूर्यग्रहणाच्या सुमारास महाराज आलोट या गावी आले. तो मुलगा त्यांची वाट पाहतच होता. महाराज आले ते समजल्याबरोबर तो महाराजांच्या दर्शनास गेला. तेव्हा त्याला महाराजांनी एका वनस्पतीचा रस पिण्यास दिला. एक मंत्र लिहून जप करण्यास सांगितले. महाराजांच्या आज्ञेप्रमाणे त्या मुलाने ते ग्रहण केले आणि तो जप सुद्धा केला.
ग्रहण सुटेपर्यंत क्षिप्रा नदीच्या पाण्यात उभं राहून त्याने एकनिष्ठेने जप केला. त्याबरोबर त्याचा आवाज उत्तम सुरेल होऊन बुद्धीही तरतरीत झाली, स्मरणशक्तीही वाढली. तुझे काम पूर्ण झाले, तू आता जा, असे महाराजांनी त्यास सांगितले. महाराजांना वंदन करून तो आपल्या घरी परत आला. पुढे तो कीर्तनकार सखाराम कानडकर कीर्तनाचार्य या नावाने प्रसिद्धीस आला. असं असताना बऱ्याच वेळेला काही जणांना दुसऱ्याचे चांगले झालेले आवडतच नाही. कसं आहे बघा ना, मुळात काही गोष्टी उपयोगात आणून दुसऱ्यांच्या चांगल्या कामात अडथळा निर्माण करणारे हे असे लोक असतात. हा खोडसळपणा बऱ्याच वेळेला त्रासदायकही पडू शकतो. कमकुवत असलेल्या शक्तींना मोठ्या शक्ती सहजपणे दाबून टाकतात, त्याचं हे एक उदाहरण. व्यक्तिगत विचार केला तर माणसाने स्वतःच्या शक्तीची वाढ अवश्य होऊ द्यावी, पण इतरांना उपद्रव होणार नाही याची तर काळजी घ्यायला पाहिजे ना. तसंच इतरांच्या शक्तीमुळे आपल्यालाही त्रास होणार नाही याचीही काळजी घ्यावी लागते. कित्येक वेळेला उपासना म्हणजे चमत्काराचाच एक भाग आहे असं काही जण समजतात. मोठ्या आशेने उपासना करत असतात. मंत्र, तंत्र, जादूटोणा व यातून ते गंमत जम्मत अशी चुकीची कल्पना त्यांनी करू स्वतःहूनच करून घेतलेली असते आणि तसं ते करायला मागत असतात. चुकीचे पुस्तक वाचणे, अर्धवट माहिती घेणं, अर्धवट गोष्टींचं अवलोकन करणं. परंतु काही जणांची पूर्वपुण्याई असली व ते अशा तऱ्हेने वागत असतील तर अशांना संत आपल्याच शक्तीची बीज त्या साधकात पेरतात. असे झाले की सुप्तावस्थेत असलेली शक्ती जागृत होऊन काम करीत असताना दिसून येतं. परंतु त्या साधकाला उपासनेची मुळीच आवड नसल्याने बीजमंत्रांची बैठक त्याच्या उपासनेच्या बैठकीत जाऊन बसल्याने त्याच्यामध्ये एक विशिष्ट शक्तीचा प्रवाह होत चालू असतो. जगाच्या उलाढालीकडे थोडे बारकाईने पाहिले की असे दिसून येतं की माणसाकडे अनेक प्रकारच्या क्लुप्त्या आहेत. तसा माणूस हुशारही आहे. कधी मित्र तर कधी शत्रू या नात्याने प्रत्येक जण एकमेकात अडकूनच असतो. खरं की नाही?
कधी कामक्रोधादिक गुणांमुळे तर कधी स्वतःच्याच दुबळेपणामुळे तर कधी मानसन्मानातून ऐन तेन प्रकारे का होईना प्रत्येकजण या नियतीच्या पाशात अडकलेलाच आहे आणि अडकतहीच असतात. पण शांतपणे विचार केला की लक्षात येतं या जगाचा काहीच दोष नाही. मनुष्य वासनांचा, विकारांचा, संस्कारांचा या सर्वांच्या रूपात आपले अडथळे आपणच निर्माण करत असतो की ते सर्व स्वतःच्याच अंतरंगात बाळगतात आणि जगाच्या आधारावर परत बाहेर प्रकट करत असतात. खरे तर आपण आपलेच दुबळेपणावर पांघरून घालत असतो. फार दु आपल्याच दुबळेपणाला आपण चिकटून असतो, ते व्यक्त करत नाही. सर्वसाधारणपणे जगाच्या अधीन राहण्यास सर्वजण सुख मानत असतात. अशा लोकांना अध्यात्माच्या नियमानुसार जीवन व्यतीत करणं खरोखरच कठीण वाटत असतं. मात्र जे अनुकूल असतात ते मात्र आपले जीवन कोणाचीही पर्वा न करता स्वतःचा मार्ग स्वतःच चालत असतात. त्यांना सद्गुरू, गुरु, संत हे स्वतः येऊन मिळतात आणि त्यांचं जीवन प्रफुल्लित करतात, त्यांना योग्य ते मार्ग दाखवतात. म्हणून आता आपण कसं वागायला पाहिजे हे आपणच ठरवायला पाहिजे, हो की नाही? बघा, विचार करा, दुबळेपणा टाकून द्या आणि जी परिस्थिती अनुकूल आहे, जीवनात जे येत आहे त्याचा स्वीकार करून इतरांच्या कोणाचाही पर्वा न करता स्वतःचा मार्ग स्वतःच योजा. असो, इथंच थांबू. परत पुन्हा भेटू पुढच्या एका प्रसंगामध्ये. Gurudev दत्त.